ए आम्हाला नाही चहा चहा हं?
काय तुम्हाला होय चहा बिन इतकी आईस मागायची नाही, काम बघायचं.
कामाला नाही करायचं,
काम नाही करायचं, काय नाही करायचं. दी म्हण चहा दी म्हण.
लय तोंड आहे सकाळ सकाळ.
हा ना बरं, या बरं इकडं.
त्यामुळे चहा गरम करतो मला.
हा तुम्हाला कामाचंच बघा म्हणते मी गुढीमध्ये. हो
आता एक पण दोन दिवसामध्ये कसं काम घ्यायचं मला
एक दोन दिवसामध्ये कसं काम भेटेल म्हणजे मी कसं हुडकून काढते
जाऊ आता मी स्वयंपाक करायला.
दे रे दोन चार हुडकून करा.
धुणं भांडे लोकांचं धुणं भांडे जाऊ दे, आपल्या धुणं भांड्याला पाणी नाही का बघा आता. दोन दिवस पाणी नाही.
जायला की मोठ्या बायसाच्या इकडं हाय टँकर त्यांच्या इकडं
फुकट कोण तुला देईल
मोठ्या बायसा बरोबर अगं कामाचं बघावं, मग माझं डोकं सरकवू नका. डोक्याला टेन्शन येईल तुमच्या असल्या बसण्यानं काम सोडून. ह्या कामाला चाललाव तिथं तकलीफ होईल येऊन बसायला, ह्या कामाला चाललाव तिथं तकलीफ. कोण काय कोणी फुकट पैसा घेऊन बसत नाही. पैसा आहे ती पैसा, कष्ट केल्याशिवाय बोलणं खाल्ल्याशिवाय पैसा भेटत नाही.
आता बघायचं चालूच आहे काम कामाला काय
तिथं जाऊन बसू बसू
ते आमचा मेन पॉईंट आहे. तिथं बसल्यास लगेच कळते आम्हाला कुठून काम यायचं आहे कुठून नाही, कोण सांगते. चाले भांगाचा धंदाच करायचा म्हणायला असं कोणाचा डोक्याला ताण नको नको.
करा, खरंच करा करा. तुम्ही त्याच लायकीचे आहोत. झाला त्या भंगारच्या धंद्याला.
काय भांगारवाली काय गाडा विचार नाही, ती जागा दुसरी फेटाने गेली चांगली होती ते म्हणा.
सगळं झालंय आता आपलं माय, सगळं झालं.
कसं आपलं नशीब असं आहे की सगळं ते काय बुडतीचे पाय ढावाकडे म्हणते ते लोक, असंच खेळ आपला.
अरे दिमागाचं काम केल्यावर कशाला बुडतीचे पाय ढावाकडे जाते.
दिमाग नाही लावला का ते असते बघ. जी चांगलं करायला जाते त्याचं कधीच चांगलं होत नाही, आणि जे वाईट करायला जाते त्याचं उलटं चांगलं होते.
मग आता म्हणलं आज तर पण जाऊ दे आता मला जायचं कामाला. तुम्ही कामाचं बघा आज. एक तर पाणी नाही तर घरचं धुणं भांडे कराय पाणी कुठून तरी आणायचं.
आता काय ते हापसा बिपसा आहे पाणी आणला हापसून तरी किती हात
चार रूम भाडं आहे संध्याकाळी.
साडेसात.
लागली आता वाट.
वाट नसती लावायची. लेकीचा बर्थडे हाय आज.
आज चार एप्रिल बघत बघत जाऊन तेरा वर्षाची होती
तेरावं लागलं बारावं संपून. लहान हाय लहान हाय लहान हाय म्हणून म्हणून लेकरं झाले मोठे.
तरी आपण गोट्यात खेळायला लागलो.
तुम्ही बाप तरी आज गोट्यात खेळूया म्हणतात मला. लेकरं बराबरी रवे आले तरी मी आज काम बघतो, उद्या बघतो, असं करतो तसं करतो. काय दाढीवर हात फिरवायला अशी गाल भरून असल्यावनी.
दाढी दाढीच काढून टाकतो आता.
ते बघ कुठं आज कामाचं हाय म्हणलेले ते.
लय डोक्याला फरक.
कॅलेंडरकडे बघून काय होणार आहे?
बघता बघता तेरा वर्ष झालं जाऊन, तेरा पाच अठरा वर्ष ती घेऊन जाते जाऊन निघून मग.
झालं की आता तेरा वर्ष झाले आता.
दे की मग तिला हार्दिक शुभेच्छा.
माझ्या लाडक्या लेकीला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
तुमच्या आमच्या लाडक्या जानूला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लाडक्या.
आज ती तर आम्ही पुण्यामध्ये असल्यामुळं ती आता ती येणार आहे इकडे पुण्यामध्येच, पण सध्या आता परीक्षा चालू असल्यामुळे ते गावीच आहेत. तर तिच्या आज काय म्हणते बर्थडे पार्टी सेलिब्रेशन काय हां सेलिब्रेशन तिचा आज बर्थडे का नाही, तर तिचे मम्मी पप्पा आम्ही म्हणजे तिथं नसणार, त्याचं थोडंसं वाईट वाटतंय. पण चला तिला जी लहानाचं मोठं करून तिचे आजी आजोबा चुलता चुलते त्यांनी सांभाळलं, तर ती तितक्याच थाटामाटामध्ये तिचा बर्थडे साजरा करणार. हे तर तुम्हाला माहिती आहे दरवर्षी ते आम्ही करतो आहोत.
ते काय आम्ही पहिलं पण इकडंच होतात त्यावेळेस तेच करत होते आणि त्याच्यामुळं आम्हाला तेवढं म्हणजे
म्हणजे आम्हाला कोणत्या गोष्टीची जाणीव असं म्हणजे कोणती गोष्ट ही होईल असं होऊ देत नाही, कारण की तेवढा जीव त्यांच्यावर लावते सांभाळते.
इतकं काय दुःख वाटायसारखं नाही. आज तिचा बड्डे आहे, आज तिचा तिचा आज सकाळीच आम्ही कॉल फोन केला होता, तिला पैसे पाठवा. काय ते कसं असतं लेकराचा नाद असते, शाळेमध्ये कुठं चॉकलेटच वाट, कुठं काहीच कर, त्याचा लय नाद असते. तसलं ती शाळेत जाईल ना आज.
तिला नानाच्या मोबाईलवरून फोन करून सांगितलं तिला, म्हणजे मग ते मग कुणाच तरी फोन पेला पैसे पाठवले, दुकानावर जाऊन काही घेऊन जायचे जाऊन.
तिनं फोनच केला नाही.
बघत बघत गेल्या फेब्रुवारी महिन्यात भावड्याचा झाला, एकोणीस फेब्रुवारीला. त्याच्या त्याला लागलं नऊ संपून दहावं लागलं वाटतं.
दाखवू लागलो.
आणि बघत बघत जानूला बारावं संपून तेरावं लागायले.
तेरा
आणि बघत बघत जून महिन्यामध्ये ह्या बारक्या गाभराला कितवं लागत आहे?
सात आठ.
आठवं लागत आहे. आणि बघत बघत तुम्हाला एक जूनला कितवं लागत आहे? चौतीस वर. तरी आमचा मागं नमुरी खंडोबाची वारी आहे. हा. आणि बघत बघत मला एकोणतीस लागत आहे. माझ्या बाप्पानं चौदा वर्षात लग्न करून दिलं.
कसं आहे नशिबात नशिबात असल्यास सगळं काही भेटतंय.
लेकरं चौदा चौदा वर्षाच्या. हो माहीत काय तुमच्या नशिबात आहे की बसा, मला जाऊ द्या कामाला.
तसं तरकारी पळू नको, ते रूम भाड्याचं पैशाचं नियोजन लाव.
काय कालच हप्त्याला दोन हजार रुपये दिले मालक. तुम्हाला काय आपलं लागलंय? माझ्या मागं काय अडचण आहे, माझ्या मागं काय हे चाललंय, मग माझ्या डोक्याला टेन्शन तुम्हाला आहे ना माहिती? का नाही ते बी माहिती?
माहिती
हा दिसना झाले या कशी कशी परिस्थिती चालली ती. तुम्ही काम बघा. एक तर मला तुम्ही ठेवून घेतलं इथे तुमचं निटोबा करायचं, तिकडं माणसाला काय व्हायलंय काय नाही ते आहे का तुमचं काय लक्ष आहे का? फुलं इथले कोणी काय खाल्ले बिल्ले का काय?
दिले की फेकून दिले की वरी.
हा कोणी फ्रीज मधले
तुम्हाला
त्याला घरी बसले बसले काम नको.
<laughs> गाड्या लावायचं काम.
मला काय माहिती.
त्याला इथले म्हणले, त्याला फ्रीज मधले दिले तर असलं तर लिकरू आहे वा.
तुम्ही म्हणलेच की फ्रीज मधले बी आणि त्या टाकातले बी.
लयच रे गाड्या, तुला एखादं पारितोषिक द्यावं कुठलं तरी.
कर पूजा, जय लक्ष्मी पूजा कर पूजा युवती के साथ.
करू द्या मला बाबा,
बाथरूमला.
कर चांगल्या पाया जरा लेकराला का नाही आशीर्वाद माग.
काय आशीर्वाद मागायचंय
असाच तुमचा सपोर्ट राहतो तिला म्हणा. तुमच्या आशीर्वादामुळं तिचं आज भविष्य उजळले.
असं तिथं मध्ये सपोर्ट करा.
मन लवकर काहीतरी पडशील पाया.
पडते की.
सासा सुनाची जोडी अशी चांगली होऊ द्या म्हणावं, काहीतरी मोठ्या बनवू द्या म्हणावं.
तुमच्या आशीर्वादाखाली अशाच मोठे जाऊ द्या.
त्यांच्या सपोर्टमुळं तर होणार आहे ना सगळं काही गोष्टी. आज ह्या जनतेचा सपोर्ट नसता तर काय असतं.
पडले मी पाया.
मनातल्या मनात माहितलंच.
मागितलं माझ्या लेकराला असं दीर्घ आयुष्य लाभू दे. परत नंतर चला सगळ्यांच्या आशीर्वादानं माझं लेकरू मोरी जाऊ दे. सासा सुनाची जोडी आणि त्यांची अशीच प्रगती होईल. चला येऊ का?
झाला कामाचा, तुमचा कामाचा जायचा टाईम झाला, आमचा बोंबलत फिरायचा टाईम झाला.
झालाय ना काय? हा
काम बघत ग, काम बघत म्हणून.
अगं बाय डोक्याचं पती सारखं होऊ नका, तुम्हाला सांगितलं नाही म्हणायले मी.
आता चहामध्ये पत्ती टाकली होती लय मोठी
टाकली होती की हाय नाही तो एका दिवशी होती ताव.
अनेक.
जर का पैसे घेऊ द्या तुम्ही, पैसे ठेवत ना घरात.